नमस्कार, मी आहे आपला Rajendra Zende आणि तुम्ही पाहता थेट वार्ता. आज आपण बोलणार आहोत दोन जागांबद्दल. एक शांत, संयमी, ज्ञानाचं स्थळ म्हणजेच वाचनालय आणि दुसरं वेगवान, भडक, लक्ष वेधणारं जग, सोशल मीडिया. दोन्ही ठिकाणी माहिती मिळते, पण सत्य कुठे आणि भ्रम कुठे हे आपण तपशीलवार पाहणार आहोत. वाचनालय म्हणजे निवडक पुस्तके, संशोधन सामग्री, प्रामाणिक लेखन, संपादक आणि तज्ज्ञांच्या चाळणीमधून गेलेलं ज्ञान. येथील माहिती धीम्या गतीने तयार होते, पण मजबूत असते. इथे ज्ञान हे उत्साहावर नाही तर अभ्यासावर आधारित असते. तर सोशल मीडिया म्हणजे वेग, ट्रेंड, क्लिक, शेअरिंग, व्हायरलिटी. इथे माहिती पटकन मिळते आणि त्याहून पटकन गायब देखील होते. कधी सत्य असतं, कधी अर्ध सत्य, तर कधी पूर्ण खोटं. मान्य करा, इथे वेग जास्त पण वजन कमी. वाचनालयात पुस्तकं प्रकाशित होण्यापूर्वी लेखक संशोधन करतो, संपादक पडताळणी करतो, तज्ज्ञ परीक्षण करतात आणि म्हणूनच चुका कमी आणि विश्वासार्हता जास्त असते. सोशल मीडियात कोणालाही पोस्ट टाकता येते, कोणालाही तज्ज्ञ बनता येते. व्हायरल होण्यासाठी अर्धवट माहिती वापरली जाते. येथील माहितीवर विश्वास ठेवण्यापेक्षा तपास आवश्यक. वाचनालय म्हणजे गहन अभ्यास, दीर्घकालीन स्मरण, विचार करण्याची क्षमता वाढते, एक विषय खोलात समजतो. सोशल मीडिया म्हणजे 30 सेकंदात ज्ञानाचे शॉर्टकट, लक्ष विचलित, सतत व्यत्यय, विषयांची कमी समज. सोशल मीडिया वेगवान शिकवतो, पण वाचनालय खोल शिकवतो. वाचनालयातून नागरी समाज मजबूत होतो, चर्चेला तथ्यांचा आधार असतो, परिपक्व विचार संस्कृती असते. तर सोशल मीडिया म्हणजे अफवा, ट्रोलिंग, चुकीच्या बातम्या, ध्रुवीकरण वाढते, भावनिक प्रतिक्रिया वाढतात. एक समाज विवेकावर जगतो आणि दुसरा समाज रिॲक्शनवर. वाचनालयाचे फायदे म्हणजे प्रामाणिक ज्ञान, तपशीलवार अभ्यास, शांत वातावरण. सोशल मीडियाचे फायदे म्हणजे जलद अपडेट्स, अनेक मतं, संधी आणि नेटवर्किंग, आधुनिक माहितीचा सहज प्रवेश. दोन्ही महत्वाचे आहेत, पण कशासाठी आणि किती वापरायचं हे जाणणे आवश्यक आहे. आजच्या युगात मूलभूत ज्ञान वाचनालयात, ताज्या घडामोडी सोशल मीडियावर. म्हणून दोन्हींची सांगड घालणेच योग्य आहे. वाचनालय देतं पाया, सोशल मीडिया देतं भिंत. शेवटी सत्य हे तिथे मिळतं जिथे वेग नाही, तपास आहे. गर्दी नाही, विचार आहे. ज्ञान आहे. तो मार्ग वाचनालयाचे. सोशल मीडियाचा वापर करा, पण विवेकाने, तपासून आणि मर्यादेत. मी आहे Rajendra Zende आणि आपण पाहत राहा थेट वार्ता. धन्यवाद.